ही आहेत मस्त अशी हादग्याची फुलं. मी पण फर्स्ट टाईमच अशी गुलाबी रंगाची हादग्याची फुलं बघतीये आणि याचीच रेसिपी आपण बघणार आहे पुढं जाऊन, त्यामुळं नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा.
ही पिंक कशी काय ग?
हां
ही पिंक कशी काय?
आहे अगं, लाल हादगा पण आहे काय काय ठिकाणी.
कसा तूर आहे त्याचा?
म्हणजे हातात
काय आहे ते मधलं?
ही असं नीट करावं लागतं ग. ही आहे ना, ही पानं घ्यायची आणि ही मधला तूर आहे ना ह्याचा काढून टाकायचा असतो.
हां
ही घ्यायचा नसतो भाजीला. मग ही ही देठ जरी असलं ना, हां, ही ही देठ जरी घेतला ना, ही देठ घेतला, थांब काय पड पडते, ही देठ घेतला ना, ही ही फुलाचा, थांब हे मधलं तोडती तरी चालतो, फक्त ती मधला तूर आहे ना ते बिलकुल घ्यायचा नाही भाजी करताना.
हे घ्यायचं नसतो. हां कुठला? हां हां ही गुलाबी हात काय?
हां, लाल पण असतो ह्याच्यामध्ये. हे असा देठ निसता देठ जरी तोडून इथनं काढला असा.
उद्या करणार आहे.
हम्म, उद्या करावं म्हणलं.
कशी लागते याची भाजी?
छान लागते, मस्त लागते एकदम.
लय भारी लागती.
फुट काढू का?
नाही काय मस्त आहेत अगं फुलं मेहंदीमुळं.
हात कसं झालं त्याचं
फुल बघ किती सुंदर दिसतं. एक पान ह्याचं पिंक आहे ह्या हादग्याचं. हे हे गुच्छच आहे तीन फुलांचं. हे तीन फुलांचा असा गुच्छ आहे, पण हे ही अक्क एक फुल आहे तोडू आपण. आणि त्याचं एक एक उमललेलं पान आहे ना, थंडीनं झालं गुलाबीच हादगा असेल असा माझा अंदाज आहे, कारण लाल हादगा असतो हा, पांढरा शुभ्र पांढरी शुभ्रच फुलं येते. आता हे निवडून घेते घ्यायची सगळी फुलं अशी. असं असं केलं ना तरी फक्त देठ काढला आणि
हां अगं ह्याचं एकच पान आहे ना गुलाबी आणि बाकी तीन पानं.
सगळी पांढरा आहे ती.
हम्म.
तीन नाही, चांगली चार पानं आहेत हो एका फुलाला, म्हणजे एकूण पाच पानं आहेत सगळी. आणि एक पान आहे ना ते गुलाबी आहे. काय काय कसं असतं अख्खच्या अख्खं फुल लाल असते.
हां, त्याला लाल हलका म्हणतात.
आज आपण हादग्याच्या फुलांची भाजी बनवणार आहे. तर इथं कढईमध्ये मी एक चार चमचे पोहे खाण्याचे तेल गरम करायसाठी ठेवले. त्यात मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरं आणि त्यानंतर मीडियम साईजचा एक मोठा कांदा कट केला आहे. आणि हा कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला लवकर भाजावा म्हणून ह्याच्यात टाकायचे आपल्याला चिमटभर मीठ, जेणेकरून हा कांदा आपला मस्त असा लवकर सोनेरी असा परतला जाईल.
कांद्याला बघा आपल्या मस्त असा आता सोनेरी रंग आलाय, असाच कांदा भाजायचा म्हणजे भाजी ही खाताना खूप छान लागते. आता हा कांदा थोडासा साईडला करून घेऊया आणि त्याच्यात टाकायचे आपल्याला हे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण. अगदी साध्या पद्धतीनं पण खाण्यासाठी भन्नाट अशी लागणारी ही भाजी आहे. तुमच्या इकडं जर अशी हादग्याची फुलं मिळाली तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता एक मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. छान मिरची परतून घेऊया. मिरचीचा पूर्ण कच्चापणा गेला पाहिजे, म्हणजे भाजी आपली छान पण लागते आणि टिकते पण छान. मिरची दोन मिनिटं परतून झाली की अर्धा चमचा हळद, कारण मी आज ही हिरव्या मिरचीची बनवते, तुम्ही काळ्या तिखटाची पण बनवू शकता. आणि आत्ता टाकायचे आपल्याला आपलं सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट, ते म्हणजे ही अशी हादग्याची फुलं. व्हिडिओच्या सुरुवातीला तर तुम्ही पाहिलीच असतील. तर ही अशा पद्धतीची फुलं असतात आणि फक्त ही थंडीच्या सीझनमध्येच भेटतात आपल्याला, त्यामुळं <coughs> या फुलांची मस्त अशी भाजी खाण्याचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. <coughs> थोडीशी वेगळ्या पद्धतीची ही फुलं आहेत, एकदम पांढरी शुभ्र नाहीत. थोडं एक पाकळी जी आहे त्याची अशी गुलाबी रंगाची पाकळी आहे, इथं दिसतेच तुम्हाला. आत्ता टाकायचे आपल्याला चवीपुरतं मस्त असं मीठ, मीठ आणि तिखट या दोन्ही गोष्टी आहेत ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करा. आणि लगेच ह्याला पाणी सुटतं आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेले असते, त्यामुळे ह्याच्यात थोडं पाणी पण राहिलेलं असतं. तर आता ही छान भाजी अशीच दोन मिनिटासाठी मिक्स करून ठेवते. एक दोन मिनिटानंतर ही फुलं बघा शिजून किती कमी झालेत. आणि आता ह्याच्यावरती एक दोन तीन मिनिटासाठी मी झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे ह्याची जी देठं आहेत ना ती शिजली जातील लवकर.
शिजल्यानंतर आपली ही हादग्याच्या फुलांची भाजी केवढीशी झाली आहे बघा. त्यामुळे तिखट आणि मीठ टाकताना अगदी व्यवस्थित टाका, नाहीतर शिजल्यानंतर भाजी कमी झाली तर जास्त तिखट लागू शकते. आणि आत्ता टाकायचा आहे हा जाडसर कुटलेला खूप सारा शेंगदाण्याचा कूट आणि आपल्याला ही भाजी करायची छान अशी मिक्स. अगदी पाच मिनिटात ही भाजी खाण्यासाठी तयार होते. आता या भाजीतलं बघा पूर्ण पाणी आटले, थोडंसं साईडनं पाणी दिसतंय. तर आता फक्त दोन मिनिटासाठी झाकणार ही भाजी आणि बंद गॅस करून घेणार. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.